नमस्कार शेतकरी बांधवांनो, पुन्हा एकदा डॉक्टर किसानच्या यूट्यूब चॅनलला तुमचं खूप खूप स्वागत करत असताना लाल कांद्यामध्ये गोल्टी आकारापासून पुढच्या तीस ते चाळीस दिवसात खताचा डोस आणि तीन फवारण्या कोणत्या करून कांदा हार्वेस्टिंगला आणू शकतो त्या संदर्भामध्ये आजचा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. व्हिडिओचा विषय नीट लक्षात घ्या. लाल कांद्यामध्ये सातत्याने लागवडीपासून पाऊस, मग आपला व्हिडिओचा विषय आहे लाल कांद्यामध्ये गोल्टी आकारात येतानाच आपल्याला कोणत्या तीन फवारण्या आणि एक खताचा डोस देऊन नव्वद दिवसात हार्वेस्टिंग आपल्याला करून घ्यायचंय. लागवड होऊन आपला चाळीस पंचेचाळीस पन्नास दिवस झाले. व्हिडिओचा विषय आहे पन्नास ते नव्वद दिवसामध्ये कोणत्या तीन फवारण्या आणि कोणतं खताचं ऍप्लिकेशन देऊन नव्वद पंच्याण्णव दिवसाला चांगलं हार्वेस्टिंग आपण कांद्याची साईज मिळून करू शकतो. हे बघा, नीट लक्षात घ्या. माझ्यासोबत शेतकरी आहेत. दादा, आपलं पूर्ण नाव सांगा, मोठ्याने बोला.
समाधान मसू ठोके. समाधान मसू ठोके.
समाधान मसूट, मोठ्याने बोला ना माझ्यासारखं.
समाधान मसू ठोके.
राहणार,
वाळकेवाडी पिंपळ.
आपला मोबाईल नंबर.
सत्याहत्तर सदुसष्ट एक्क्याण्णव सत्त्याण्णव सतरा.
आता तुमचं पूर्ण कांद्याचं क्षेत्र किती आहे?
हे पाच एक.
पाच एकर दहा बिघे. हा सुरुवातीला लावलेला किती आहे?
तो दोन एक.
दोन एकर. पप्पा सांगताय दोन एकर चार बिघे. आता हा पूर्ण पावसात सापडला होता.
हो.
आता याच कांद्याला आपण म्हणजे तुम्ही ऑफिसला वेळोवेळी कॉल केले की पावसात होता कांदा, पूर्ण पाण्यात होता, काही फवारण्या करून आपण याला जगवलं आणि अशा स्टेजपर्यंत आपण आणलं.
हो.
ही स्टेज आपण बघतोय, बरोबर ना?
हो. हो.
काही याच्यापेक्षा लहान आहे. समजा ही स्टेज आहे, आता ही स्टेज आहे, ही जी स्टेज आहे इथं मुळी चांगली आहे. मग इथं आपल्याला काय करायचं आहे, खताचा डोस कोणता द्यायचा आणि कोणत्या तीन फवारण्या करायच्या जेणेकरून या गाभ्यामध्ये ही जी पात चांगली दिसते ही पात चांगली ठेवून इथं मावा येऊ द्यायचा नाहीये. आणि हा कांदा, ही लहान साईज, ही थोडीशी मोठी साईज आहे, याच्यापेक्षाही लहान साईज आहे, ही पण दाखवतो, असं काही खोटं नाही. हे बघा, तीन साईजचा कांदा आहे, बांधावरचा कांदा असा आहे, मधला असा आहे. मग याला आपल्याला पुढच्या चाळीस दिवसामध्ये तयार करायचं आहे आणि पन्नास एम एम ची साईज बनवायची आहे. मग त्याच्यासाठी कोणत्या तीन फवारण्या करायच्या आणि त्याच्यासाठी एक खताचा डोस एक्स्ट्रा आपल्याला कोणता द्यायचा आहे, कारण आपण दिला असेल, पाऊस आला, खूप मोठा पाऊस आला, लिचआउट झालं, पाणी वाहून गेलं, खत वाहून गेलं. आता या स्टेजेसच्या कांद्याला आपण एक साधा खताचा डोस देत असताना एकरी एकरी म्हणजे चाळीस ते पन्नास गुंठ्याला पन्नास पॉईंट म्हणा किंवा दोन सव्वा दोन अडीच बिघ्याला म्हणा, त्या ठिकाणी खताचा डोस द्यायचा आहे. पन्नास kilo muriate of potash M O P पन्नास किलो, त्याच्यासोबत चोवीस चोवीस झिरो पन्नास किलो आणि पंचवीस किलो मॅग्नेशियम सल्फेट असा खताचा डोस द्या. पाणी देऊन घ्या. पाणी दिल्यानंतर जसाही वापसा तिसऱ्या चौथ्या दिवशी येईल, हलकी जमीन असेल दुसऱ्या दिवशी फवारणी करू शकतात. त्या ठिकाणी तुम्हाला ही पात चांगली मिळवायची, तिथं तुम्हाला एकरी पाचशे लिटर पाण्यातून फोर स्ट्रोकची गच्च फवारणी करून घ्यायची.
चार दिवस जाऊ द्या, सहा दिवस जाऊ द्या, सहा दिवसानंतर फवारणी करायची तुम्हाला. सहा दिवसानंतर तुम्हाला फवारणी करायची दोनशे लिटर पाण्याला प्लॅटिनम पाचशे मिली, रिडोमिल गोल्ड अडीचशे ग्रॅम, कराटे दोनशे मिली किंवा रॉकेट अडीचशे मिली अशी एक फवारणी करून घ्या. पुढचं पाणी देऊन घ्या. त्यानंतर फक्त आणि फक्त दोन फवारण्या करायच्या आहे. साधारणतः दहा दिवसाच्या अंतराने दोन फवारण्या. या दोन फवारण्या केल्यानंतर एक आठ दिवसाने पुढची फवारणी करायची तुम्हाला त्या ठिकाणी. मॅक्सवेल अडीचशे मिली, मॅक्सवेल अडीचशे मिली, फिनिक्स हायटेकचं मॅक्सवेल अडीचशे मिली, झिरो बावन्न चौतीस पाचशे ग्रॅम, बोरान शंभर ग्रॅम आणि रोको दोनशे ग्रॅम. त्यानंतर दहा दहा दिवसाने पुढची फवारणी तुम्हाला करायची. कल्टर फक्त आणि फक्त दोनशे लिटरला वीस मिली, फक्त आणि फक्त दोनशे लिटरला वीस मिली, म्हणजे वीस लिटरचा पंप तुम्ही घेणार असाल तर दोन मिली वीस वीस लिटरच्या पंपाला कल्टर घ्यायचं आहे. दोनशे लिटरला वीस मिली कल्टर, अडीचशे मिली परत एकदा मॅक्सवेल तुम्हाला घ्यायचं आहे. त्याच्यासोबत पोटॅशियम सोनाईट सहाशे ग्रॅम, बोरान शंभर ग्रॅम, एवढी एक फवारणी करा शेवटची आणि कांदा हार्वेस्टिंग करून घ्या. वा तुमचं नाव काय सांगितलं?
समाधान हसू ठोके.
समाधान ठोके. एक प्रश्न तुम्हाला विचारतो की तुम्ही जवळजवळ म्हणजे दहा बिघ्यावर कांद्याची लागवड केलेली आहे आणि आत्ता म्हणजे आपण तिकडून एंट्री केली तो आत्ताशी तीस पस्तीस दिवसाचा कांदा आहे.
हो. हो.
तिकडं पहिलं पाणी आणि खताचा डोस दिला, पाऊस थांबल्यानंतर हा थोडा आर्ली होता. एकंदरीत डॉक्टर किसानचं वेळापत्रक घेऊन तुम्हाला काय वाटलं?
चांगलं
मोकळं सांगा.
चांगलं आहे, रिझल्ट चांगला आहे.
रिझल्ट चांगले काका? रिझल्ट मिळाले का? मिळाले ना? काय होतं, तो घाबरतोय थोडा बोलायला. रिझल्ट खरंच आले असतील तर हो म्हणा. मिळाले ना? कारण यावर्षी पाऊस खूप होता तरी आपण कांदा टिकून ठेवला आणि हा कांदा पुढच्या चाळीस दिवसात आपण हार्वेस्टिंग करणार आहे. तो तिकडचा पन्नास पंचावन्न साठ दिवसात हार्वेस्टिंग करणार आहे. तर एकंदरीत तुम्हाला आलेलं वेळापत्रक व्यवस्थितरित्या जर तुम्ही फॉलो केलं, तुमचा मोबाईल नंबर सांगितला का?
हो. सत
सांगितलं, परत एकदा सांगा.
सत्याहत्तर सदुसष्ट एक्क्याण्णव सत्त्याण्णव सतरा.
मित्रांनो, हा चांदवड तालुक्याचा जो पूर्व पट्टा आहे, मग त्याच्यामध्ये तुमचं इथं पिंपळदला आहे आपण, वाळकेवाडी असेल, पिंपळद असेल, दावचवाडी दरसवाडी असेल, त्याचप्रमाणे पाटोदा असेल, लासलगावचा काही भाग असेल, बऱ्याचशा ठिकाणी लाल कांद्याची लागवड दरवर्षी होते.
बोलते.
पण यावर्षी जसंही लागवड केली तसा पाऊस सुरू झाला आणि त्या पावसामुळं शेतकऱ्यांना फवारण्या करता आल्या नाही, खतं देता आले नाही. म्हणून आत्ता वापसा आल्यानंतर पहिला खताचा डोस आणि या तीन ते चार फवारण्या करून कांद्याची चांगली हार्वेस्टिंग तुम्ही करू शकतात. हा एक शब्द तुमच्यासाठी मी देतो. आणि जसंही पहिल्या प्लॉटचं माझं म्हणजे जिथं जिथं मी डॉक्टर किसानच्या माध्यमातून शेतकऱ्याने आमच्या मार्गदर्शन घेतलंय, याच्या अगोदरचे काही प्लॉट असतील जिथं पाणी साचलं होतं त्याला पाण्याला म्हणजे पीळ पडू नये म्हणून मेरिऑन टचअपचा स्प्रे असेल, त्यानंतर फोर स्ट्रोकची गच्च फवारणी असेल, वापसा आल्यानंतर पहिला खताचा डोस असेल, त्यानंतर मी सांगितलेल्या या तीन फवारण्या असतील, म्हणजे टोटली सहा सात फवारण्यांमध्ये कांदा कसा हार्वेस्टिंग चांगल्या पद्धतीत आपण करू शकतो त्याचं उत्तम उदाहरण तुमच्यापर्यंत मांडत असताना हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे, कारण थंडी वाढली आहे, वापसा येतोय, मावा येऊ शकतो. त्याच्यासाठी रॉकेटचा स्प्रे मी प्लॅटिनम आणि रिडोमिल गोल्डमध्ये सांगितला की जिथं ॲमिनो ॲसिड, फुलविक ॲसिड आणि त्याच्यासोबत कीटकनाशक आणि त्याच्यासोबत बुरशीनाशकचा एक स्प्रे. त्यानंतर आठ दहा दिवसांनी तुम्हाला फोरस्ट्रोकची गच्च फवारणी, कारण पानं तुम्हाला चांगले ठेवायचे, पात चांगली ठेवायची, गाभ्यामध्ये मावा येऊ द्यायचा नाहीये. मग या सगळ्या गोष्टी करत असताना मान देखील जाड झाली पाहिजे, कांदा चांगला पंचावन्न एम एमचा झाला पाहिजे, कांद्याचं वजन ऐंशी ते एकशे वीस ग्रॅम मिळालं पाहिजे. कारण लाल कांद्यामध्ये आपल्याला बाजारभाव जरी थोडाफार कमी मिळाला, एक बारा पंधरा सोळा अठरा रुपये किलो, बारा रुपये किलो जरी दर मिळाला तर आवरेज चांगलं मिळालं पाहिजे. बिघ्यामध्ये एक दीड ट्रॅक्टर आपला निघाला पाहिजे, तो मार्केटला गेला पाहिजे, त्याचं वजन चांगलं मिळालं पाहिजे. त्यासाठी अशा पद्धतीने कामकाज करणं खूप गरजेचं आहे. आजचा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघितला, चॅनलला प्रथम आला असाल चॅनल सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.